आणि समर्थांच्या वडिलांना आनंद झाला की आपल्या मुलाला स्वतः प्रभू रामचंद्रांनी स्वीकारलं. खूप आनंद झाला आणि काही दिवसांमध्येच त्यांनी जगाचा निरोप घेतला. मृत्यू हे सत्य आहे हे कीर्तनामध्ये ऐकलं होतं, पण ते सत्य जवळून बघण्याचं आत्तापर्यंत कधी वेळ आली नाही. पण ती वेळ वडिलांच्या वेळेला आली आणि खूप दुःख झालं. पण मृत्यूशिवाय माणसाला दुसरा कोणताही पर्याय नाही हेही समजणारं मन त्या समर्थांचं होतं. पण जसे वडील गेले तेव्हापासून थोडे उदास राहायला लागले. ते कशासाठी उदास राहायला लागले? तर या भगवंतानी ज्या वेळेला जन्म माणसाचा लिहिलेला आहे त्याच वेळेला मृत्यू सुद्धा लिहिलेला आहे, हे अध्यात्मिक शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे. पण माणूस मृत्यूचं सत्य स्वीकारतच नाही कधी. मृत्यू हे कधीतरी संपणार आहे हे माणसाच्या कधी लक्षातच येत नाही. म्हणून नाही तो पसारा घालून माणूस ठेवतो आणि मी इथून कुठेही जाणार नाही याच भ्रमामध्ये माणूस आयुष्य जगत असतो. हे न जगता माणसाने याच्या पुढे गेलं पाहिजे आणि कायम एका गोष्टीची आठवण ठेवली पाहिजे, ते म्हणजे हे सोडून मला कधीतरी जायचंय. हे अध्यात्मशास्त्र शिकवतं. आणि हे मृत्यू हे सत्य ज्या वेळेला माणूस मनामध्ये निश्चित करेल ना, त्याच वेळेला भगवंताची प्राप्ती होईल, अन्यथा ती प्राप्ती होणार नाही. कारण संपूर्ण आयुष्य माणूस भ्रमामध्ये जगतो. भ्रम म्हणजे मायेच्या कुंपणामध्ये गुरफटून माणूस आयुष्य जगतो. पण त्यातून बाहेर पडायचं असेल ना तर भगवंताची प्राप्ती तेव्हाच होईल ज्या वेळेला माया बाजूला होईल आणि सत्य समोर येईल. असे विचार मनामध्ये चाललेले आहेत आणि उदास राहायला लागले. आणि हे आईनं बघितलं की हा उदास राहतोय मध्यम, असं का होतंय, काहीतरी याच्यावरती उपाय करायला पाहिजे. दासगणू महाराजांनी खूप सुंदर वर्णन केलंय या प्रसंगाचं. हा विरक्ती वृत्ती करुणी उदासीन, विरक्ती वृत्ती करुण विरासीन.
विरक्त वृत्ती वरुणी उदासीन नारायण बनला, नारायण बनला, तयाचा राम सखा झाला, तयाचा राम सखा झाला. उदासीनता कीर्तन, उदासीनता पाहुनी त्याची, उदासीनता पाहुनी त्याची. हे चाल कीर्तनाशिवाय तुम्हाला कुठेही ऐकायला मिळणार नाही, कारण लावणीच्या ढंगाने या पदाला चाल लावलेली आहे दासगणू महाराजांनी. उदासीनता त्याची पाहुनी माय करी चिंतन, माय करी चिंतन करावे लग्नाचे बंधन, करावे लग्नाचे बंधन. याच्यावरती उपाय एकच आहे, याचं लग्न लावून दिलं पाहिजे, दुसरं तिसरं काही नाही. म्हणजे बरोबर जाग्यावरील कुठलाही मुलगा थोडासा मार्गाच्या पलीकडे जायला लागला की याच्यावर उपाय एकच करतात, तो म्हणजे त्याचं लग्न लावून देतात. पण लग्न लावल्यानंतर सुद्धा जो सुधरतो त्यालाच नवरा म्हणतात, आणि लग्न झाल्यानंतर सुद्धा सुधारत नाही त्याला मानवही म्हणत नाही. पंढरीनाथ भगवान की जय. म्हणून आईला वाटलं याचं लग्न करून द्यावं. म्हणून एक दिवस समर्थांना जवळ बोलवले, नारायणा अरे जवळ ये, इकडे ये, माझ्याकडे येतोस का? आई काय काम आहे, मला थोडं तुझ्याशी बोलायचंय. गंगाधर पंत पण समोर हिशोबाचं काम करत बसलेले होते. आणि नारायण येऊन, वय लहान, 7-8 वर्षाचा मुलगा, आईच्या मांडीवर येऊन बसला. आणि आई म्हणते, बघ असा उदास एकटा राहत जाऊ नकोस बाळा, काय विचार करतोस एवढा, कशाचं चिंतन करतोस एवढं? नाही काय नाही आई, माझं आपलं रामाचा जप चाललेला असतो. हो करा, तो करायलाच पाहिजे. पण मी काय म्हणते नारायणा, आता तू मोठा झालायस. त्या काळी 7-8 वर्षाच्या मुलाला मोठा झालायस असं म्हटलं जायचं. आता 28-29 वर्षाचे झाले शब्द वापरत नाही मी. पंढरीनाथ भगवान की. तरी सुद्धा स्वतःच अर्थार्जन कसं करावं याची बुद्धी राहत नाही. कुठल्या वयामध्ये काय करावं याचं नियोजनच आमच्याकडे नसल्या कारणानं हे सगळा अडचण आहे. आता मोठा झालायस बरं तू, आता तुझं लग्न करायला पाहिजे. हा, लग्न करायला पाहिजे. लग्न म्हटल्यानंतरच समर्थ शांत बसले. शांत बसू नकोस, होकार दे मला, करणार ना लग्न? हो म्हण, म्हणजे माझी चिंता दूर होईल रे. एकदा का तुझं लग्न झालं ना, सगळ्या आयांच्या हेच वाक्य असतं तोंडात, एकदा का तुझं लग्न झालं ना की मी पुढे मरायला मोकळी. पंढरीनाथ भगवान की जे. जात तर कोणी नाही, हा जात कोणी नाही, पण वाक्य आपल्याकडे ठरलेली असतात. हे बघ, माझी शपथ आहे तुला, तू लग्नाला तयार हो. हा, समर्थांनी विचार असा केला, आईचं मन आहे ते कसं मोडावं, म्हणून आईसाठी आईकडं बघून हो म्हणाले. पण मनामध्ये रामरायाला आणि मारुतीरायांना प्रार्थना करतायत, भगवंता वाचव बाबा याच्यातून, याच्यासाठी माझा जन्म नाहीये, हे माझ्या आईला समजून सांग. गंगाधर पंत म्हणतायत, अगं आई त्याला या गोष्टींमध्ये अडकू नको रे, अडकू नको त्याला याच्यामध्ये, तू शांत बस, तुला काय कळतं, 4 पावसाळे तुझ्यापेक्षा जास्ती कोणी बघितलेत, मी बघितलेत ना, आम्ही बघू काय करायचं ते. तो आधीच तयार नाही, त्याला कसं बसं तयार करते ना मी, तू मध्ये काही बोलू नकोस. ते शांत बसले. आणि 3 महिने, जवळजवळ 3-4 महिने आईनं सगळ्यांना सांगितलं, माझा मुलगा लग्नाचा आहे, कोणी मुलगी असेल तर सांगा. आणि मुलगी बघण्याचा कार्यक्रम समर्थांचा सुरू झाला. मुलगी बघण्याचा कार्यक्रम सुरू झाला. छान मुलगी बघायला यायची म्हटल्यानंतर समर्थ छान तयार होऊन येत असे. हे त्यांच्या चरित्रामध्ये असलेलं वर्णन आहे. छान बाराबंदी घातलेली, कपाळाला भस्म लावलेलं आणि व्यायाम केलेलं असं बळकट शरीर, सुंदर मुखमंडलावरती तपश्चर्या केलेलं नामस्मरणाचं तेज, छान असा टवटवीत चेहरा, कानामध्ये कर्णकुंडल डुलतायत, असे छान रुबाबदार समर्थ नटून थटून म्हटलं तरी हरकत नाही येऊन बसायचे मुलीसमोर, छान गप्पा मारायचे, मुलीबरोबर नाही वडिलांबरोबर, तिच्या आई बरोबर.
आणि सगळा कार्यक्रम बघाय झाला की आईला म्हणायचे, आई मी यांना गावाच्या वेशीपर्यंत सोडून येऊ? आईला वाटायचं मुलगी आवडलेली दिसतोय म्हणून जातोय की काय काय माहिती, जा जा बाबा जा, म्हणून आई पण परवानगी द्यायची. आणि गावाच्या वेशीपर्यंत यायचे आणि गावाच्या वेशीपर्यंत आले की हात जोडायचे आणि सांगायचे, काका मला मनापासून माफ करा, पण मी लग्नाला तयार नाहीये, पण मी माझ्या आईसाठी हो म्हटलोय. या मुलीचं लग्न तुम्ही कुठल्याच अजून माझ्यापेक्षा चांगल्या मुलीबरोबर लावून द्या आणि तिचं कल्याण होईल, माझ्या बरोबर लावू नका. मी राष्ट्रकार्य करण्यासाठी जन्माला आलोय, याच्यासाठी जन्माला आलेलो नाहीये, मला माफ करा. आणि ते मुलगी आई वडील निघून जायचे, परत त्यांचा काही निरोपच यायचा नाही. मुलगा आवडलाय, मुलगा पसंत आहे, नाही पसंत आहे, काहीच यायचं नाही निरोप. आई चिंतेत पडली, बघून तर मुली जातात पण पसंती काहीच येत नाही कोणाची, असं का होते? आईला काही कळेना. आणि ती चिंतेत असताना त्यांची भानाजी पंत म्हणून समर्थांच्या आईचे वडील होते, त्यांची मुलगी लग्नाची होती. त्यांची मुलगी लग्नाची होती, तिचं नाव सावित्री, 6 वर्षाची मुलगी ती. आणि ते असेच भेटण्यासाठी म्हणून एक दिवस आलेले होते आणि बहिणीला विचारलं, का ग तुझ्या चेहऱ्यावरती कशाची काळजी आहे, कसली काळजी करते? सगळा प्रसंग सांगितला. अगं म्हणाले, कशाला काळजी करतीस, माझी मुलगी तुझ्या मुलाला मी देतो, काळजी करू नकोस. तेव्हा लग्न अशी ठरत होती. पंढरीनाथ भगवान की जय. तेव्हा कुठलं अनुरूप नव्हतं, कुठला विवाह संस्था नव्हती, वधूवर सूचक मंडळही नव्हतं. काळजीच मिटली. आता मात्र समर्थांना मोठा पेच निर्माण झाला, भगवंत आता करू काय, आता तर मुलगी पण मिळाली, यांना तर मी काही सांगू शकत नाही, आता हो म्हणण्याखेरीज आपल्याकडे काही पर्याय नाही. म्हणून हो म्हणले, लग्नाला तयार झाले. आणि लग्नाला तयार झालेत, लग्न ठरले, हे समर्थांचे जे बालमित्र होते त्यांना कळालं. ते समर्थांना चिडवायला लागले. पूर्वी एकमेकांना चिडवत असत पूर्वी. आणि याचं वर्णन मोरोपंतांनी आपल्या आर्यमध्ये केलंय. वास्तविक आर्या ही फक्त विनोदापुरतीच घ्या, कारण तेवढ्यासाठीच ती लिहिली. जस आरी जशी भवऱ्याला, आरी जशी भवऱ्याला फिरवी नारी तशी नवऱ्याला, हा भवरा असतो ना, त्याची खाली आरी असती, ती किती छोटी असती, त्याच्यावरती भवरा फिरतो. तशी म्हणाले मोरोपंत म्हणाले, तशी नारी प्रपंचामध्ये नवऱ्याला फिरवते. पंढरीनाथ भगवान की जय. इतकंच म्हणून ती मुलं थांबली का? नाही. आरी जशी भवऱ्याला, हा आरी जशी भवऱ्याला फिरवी नारी तशी नवऱ्याला, लाज नसे हवऱ्याला, हा लाज नसे हवऱ्याला, आणि पाणी न थापी गवऱ्या. रामा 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 हरे हरे रामा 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 सीतापते रामा रामा. अरे इतका हवरा, लाज नाही. बायको सांगतीये काम कर आणि हा पाणी आणून गौऱ्या थापतोय. पंढरीनाथ भगवान. हे मी म्हणत नाही, हे मोरोपंत म्हणतायत. हे त्या काळचे विचार होते. आत्ताचे विचार खूप वेगळे आहेत. का? कारण स्त्री सुद्धा घराच्या बाहेर पडते घरातली कामं करून. मग जर समजा तिला मदत केली तर हे योग्यच आहे. मागच्या वेळेला म्हणजे पूर्वीच्या काळी स्त्री घरात असे आणि त्या काळी पुरुष प्रधान संस्कृती याचा पगडा जास्ती असल्या कारणानं, पण त्यावेळेला सुद्धा असं नव्हतं की कोणी फार मदत करत नव्हते, असं नव्हतं, मदत करत होते, फक्त ते कोणासमोर नाही. पंढरीनाथ भगवान की जय. आता मदत करणंच गरजेचं आहे, कारण कुटुंब लहान झाले, कामं वाढली आहेत, ऑफिसमधलं कामाचं प्रेशर, घरातलं काम, बाहेरचं सगळं बघायचं, येणारे नातेवाईक, जाणारे लोक आपल्याकडे कमी नसतात. या सगळ्यातून वेळ मिळून लेकरं सांभाळणं आणि आपलं काम करून सगळ्यांना घरामधल्यांना समाधानी ठेवणं हे वाटतं तितकं सोपं नाही. माझ्यापेक्षा सगळ्यांना अनुभव तुम्हाला जास्ती आहे. पंढरीनाथ भगवान की जय. असं ते मुलं समर्थांना चिडवायला लागले की आता बघ बायको येणार, कशी फिरवल तुला, बघ तू फक्त. समर्थ इतर मुलांसारखे नव्हते हो. इतका राग आला समर्थांना, म्हणून जो मुलगा चिडवत जास्ती होता त्याच्या कानाखालीच ठेवून दिली समर्थांनी. परत जर बोललास तर लक्षात ठेव, परत माझ्यासमोर हे असलं काही बोलायचं नाही. आणि झालं, लग्नाची तयारी झाली. पूर्वी लग्न म्हटल्यानंतर 16 दिवसाचा तो सोहळा होता, आता एका दिवसाचा तो सोहळा झालाय. पंढरीनाथ भगवान.